भीती तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. उजळून आलं आभाळ रामाच्या परी, अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी.
तर मंडळी, आज जायचं शोला. तर शोला जाताना झाला आपल्याबरोबर मोठा सीन. आपल्या गाडी चावी तुटले. टोचन कंपनी फ्रॉम भांडूप. गाडी टोचन करून पहिली चावी रेडी करतो. तर जातो शोला आज, बघूया कोणाचा शो. सगळा डिटेल ऑन डिटेल सांगतो. पहिली चावी रेडी करून दे भाई. मोठा सीन झालाय, लेट झालाय शोला. आधी तरी चावी सुद्धा तुटली. बेकार. चला. चला आता मंडळी, फायनली आपली चावी रेडी झालेली आहे आणि निघालो आपण शोला. आता आहे शिप जवळ आहे. निघा सुद्धा आला, भरपूर दिवसाने आलाय भाई आमच्यावर शोला आज. तर आता निघायचं आहे शोला. योगी योगीची वाट बघतो आपण. योगीला सुद्धा भावेश भाई आलाय आणि आता इकडनं सगळे एकत्र निघू पुढे. चला, सेटअपवरती जाऊन तुम्हाला भेटतो. चला तर म्हणजे पोचलेला आहे ऑन स्टेज. आपला सेटअप रेडी आहे. प्रसन्न सावंत, भावेश भाई, कसा आलास तो? भावेश भाई हल्दी सोडून इकडे आला शोला. इकडे योगी आहे आणि आपले बाकीचे येतील. आणि चला, बॅलन्स करून घेऊ.
देवा तुझ्या दारी आलो गुणगान गाया, तुझ्या इनामानसा जन्म जाई वाया. हे देवा दिली हाक उद्धार कराया. आभाळाची छाया तुझी, समुद्राची माया. उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, उजळून आलं आभाळ रामाच्या पारी. अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, वासुदेवाची स्वारी,
गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी.
सूर्या संग ईर्ष्या करतोय अंगार गा अंगार, उजेड ते लागी तो म्हणून बेजार गा बेजार. पापाच्या मोर पुण्याई पडती आभारी. अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी.
जागृत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागृत आली वासुदेवाची स्वारी.
सयात जाऊ पाण्याला पाय, पाय उचला ग सयात जाऊ पाण्याला. कृष्ण वाजवी पावा. तुमच्या आधी पकड उठली घरट्यात गा घरट्यात, गाय वासरू बैल जागली गोठ्यात गा गोठ्यात. कृष्णाचं रूप हे आलं चालून दारी. अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी.
जीवा संजीवनी देते, जीवा संजीवनी देते. दैत्य दानव मारिते, दैत्य दानव मारिते. हो, हो, हो. उदे अंबाबाई, उदे अंबाबाई, उदे अंबाबाई, आई उदे अंबाबाई. मुख दर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा दाता, हे खुशीत माऊली तुझ्या पायी ठेवतो माथा. माऊली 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 माऊली. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. ये रमा साई बाबा, ये रमा साई बाबा, ये रमा साई बाबा, ये रमा साई बाबा. गाऊ कौतुके तू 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 ये रमा साई बाबा. सद्गुरु साईनाथ महाराज की. सद्गुरु साईनाथ महाराज की.
साई बाबा, साई बाबा, साई बाबा, साई बाबाला.
म्हणून भिकारी चमत्कार केला, म्हणून भिकारी चमत्कार केला, नमस्कार त्याला.
साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला.
भरलेल्या मोठवाणी मन भरून
कुंकवाचा माझा धनी बळवाघाचा दया.
भरलेल्या मोठवाणी मन भरून.
ओढ फुलाला वाऱ्याची जशी कुणाली साऱ्याची, माझ्या सजनाला कळू दे हाक दिली साधन हो, लाजलेल्या गाई कशी घे.
लचकत मान उडत हिरव्या राणी.
आली फुलकत नार लचकत मान उडत हिरव्या राणी.
आली फुलकत नार लचकत
मान उडत हिरव्या राणी.
दही दूध लोणी घागर भरुनी नेऊ कशी बाजारी, बावरले मी सावरले ग जाऊ कशी चोरून बाई, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी. मटपट वारी तिथून मुरारी टपला यमुना तीरी, मटपट वारी तिथून मुरारी टपला यमुना तीरी, चढतोय घोडी घागर फोडी जाऊ कशी चोरून बाई, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी.
हे नकोस फोडू कानावाजी आगर आज रिकामी. हे हसल सारी गोकुळ नगरी होईल र बदनामी. हे आज दिली बघ नंद किशोरा हाती लाज तुझ्या रे, प्रीतीच घागर नशिबी माझ्या शरण तुला मी आले देवा, शरण तुला मी आले. हे तुझ तुझ पाठ झाली
कोंबड्यानं बाग दिली,
हिरवेला लाली आली.
हळदीला जाग आली.
फिर फिरती फिर फिरती राणी वनी पाखर, जीवाचा मैतर ढवळ्यान कोवळ्या शेताला घेऊन चाल र.
जीवाचा मैतर ढवळ्यान कवळ्या शेताला घेऊन चाल.
हे तुझ तुझ पाठ झाली
कोंबड्यानं बाग दिली,
हिरवेला लाली आली.
हळदीला जाग आली.
फिर फिरती फिर फिरती राणी वनी पाखर, जीवाचा मैतर
ढवळ्यान कवळ्या शेताला
घेऊन चाल रे.
जीवाचा मैतर ढवळ्यान कवळ्या शेताला घेऊन चाल.
आव काठीन गोंगडे, अरे हे, अरे हे, अरे दादा हे, अरे हे, अव्वा काठीन गोंगडे घेऊ द्या की र मला बी जत्राला येऊ द्या की.
काठीन घोंगडे घेऊ द्या की र मला बी जत्रेला येऊ द्या की.
हे काठीन घोंगडे घेऊ द्या की र मला बी जत्राला येऊ द्या की.
काठीन घोंगडे घेऊ द्या की र मला बी जत्रेला येऊ द्या की.
अरे येऊ द्या की र, येऊ द्या की र मला बी जत्राला येऊ द्या की.
येऊ द्या की र, येऊ द्या की र मला बी जत्रेला येऊ द्या की.
येऊ द्या की र, येऊ द्या की र मला बी जत्राला येऊ द्या की.
येऊ द्या की र, येऊ द्या की र मला बी जत्रेला येऊ द्या की.
काठीन घोंगडे घेऊ द्या की र मला बी जत्राला येऊ द्या की. हा.
काठीन घोंगडे घेऊ द्या की र मला बी जत्रेला येऊ द्या की.
कल्याण आईचा डोंगर, नदीच्या कल्याण आईचा डोंगर, डोंगर वाट्याला देवीचं मंदिर, डोंगर वाट्याला देवीचं मंदिर, तालुका गर जागर डोंगर माथ्याला आलो जागर जागर डोंगर माथ्याला. हे लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून राखून डोंगर येथून उघड देवी दार. हे लल्लाटी भंडार
दूर लोटून दे अंधार, आलो दुरून राखून डोंगर येथून उघड देवी दार.
ए नदीच्या बांधावर लावीन फिरत, तुझ्या नजरेच्या जालावर लावीन फिरत. आज आला ग आला ग दिवस डोंगराला, आज आला ग आला ग दिवस डोंगराला. हे लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून राखून डोंगर येथून उघड देवी दार.
लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून राखून डोंगर येथून उघड देवी दार.
महाराष्ट्र महान असं राष्ट्र, या एकमेव राष्ट्राला, माझ्या महाराष्ट्राला, एकमेव राज्याला राष्ट्र म्हणून संबोधित केलं जातं. अरे होय, खरंच हे महान राष्ट्र आहे आणि म्हणूनच या महाराष्ट्राचा मला सार्थ अभिमान आहे. महाराष्ट्र माझा गर्जा, महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र माझा गर्जा, महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझा गर्जा,
वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, मनाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमसरीच्या तट्टानाया, भीमसरीच्या तट्टानाया, यमुनेचे पाणी माझा, जय महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा.
किती लांब तुझी उडी, गडगडणारा नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सह्याद्रीचा सिंह गर्जतो, शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला, महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवलेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीतेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा,
गर्जा महाराष्ट्र माझा. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंह ईश्वर महाराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
चला मंडळी, फायनली प्रोग्राम आपला संपलेला आहे आणि रात्रीचे आता वाजलेले 9:45, सॉरी 10:45 वाजलेत आणि आता इथून जायचं आपल्याला ऑफिसला. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा असा वाटतं ब्लॉग आणि नवीन असं चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. Thank you so much.